नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Lok Sabha निवडणुकीत घरची आणि बाहेरची सर्व आव्हाने परतावून लावून दणदणीत कामगिरी करून दाखवल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी नवा डाव टाकला आहे. माजी मंत्री सूर्यकांत पाटील यांना पुन्हा एकदा आपल्या पक्षात प्रवेश दिला आहे. या माध्यमातून शरद पवार यांनी पक्षातून दूर गेलेल्या जुन्या नेत्यांना व पदाधिकाऱ्यांना सूचक संकेत दिला आहे. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांत पाटील यांनी आज शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. पाटील ह्यापूर्वी पवारांच्या पक्षात होत्या, मात्र 2014 साली त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. 10 वर्षे भाजपमध्ये राहिल्यानंतर आता पुन्हा एकदा त्या पक्षात परतले आहेत. पाटील यांनी हिंगोली नांदेड लोकसभा मतदारसंघाचे 4 वेळा प्रतिनिधित्व केले. एकदा त्या आमदारही राहिल्या होत्या. मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील UPA सरकारच्या काळात त्यांनी केंद्रात ग्रामविकास व संसदीय कामकाज खात्याचे राज्यमंत्रीपद भूषवले होते.